हाय हॅलो नमस्कार सर्व गोड ताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर थोड्याच दिवसावर नवरात्र येणार आहे, त्यासाठी आपण डीपमध्ये हॉलची साफसफाई करणार आहोत. आणि हॉलची साफसफाई कशा पद्धतीने करायची, जर जे स्टाईलवरती जर डाग पडलेले असतील ते साफ कसे करायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. आणि कमी जागेमध्ये जास्त सामान कसं बसवायचं, हॉलची साफसफाई करत असताना सामान कसं ठेवायचं आणि मी कशा पद्धतीने साफसफाई करणार आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. कारण की दोन चार दिवसावर नवरात्र येणार आहे आणि त्यासाठी आपण सर्वात आधी म्हटलं साफसफाई करून घेऊया. तर मी आज सगळी साफसफाई करणार नाही, कारण की फक्त हॉलचीच करणार आहे. एकाच वेळेस जर सगळी साफसफाई करायला जर घेतली तर ती होणार नाही आणि डीपमध्ये आपण साफसफाई करणार आहोत, सामानही व्यवस्थित लावणार आहोत. तर त्यासाठी फक्त मी आज हॉलची साफसफाई करणार आहे आणि कशा पद्धतीने मी करत असते ते आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हाईट कलरची माझी स्टाईल आहे, त्यामुळं मग काही डाग पण पडलेले आहेत, ते पण मी कशा म्हणजे काय टाकल्याच्या नंतर निघतात तेही दाखवणार आहे. तर त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका. चला मग कामाला आता सुरुवात करूया. जर आपली साफसफाई जर लवकर आवरली तर एखादी रेसिपी पण मी तुमच्याशी शेअर करणार आहे. म्हणजे असं ठरवले नाही की हेच बनवणार आहे, परंतु जर लवकर काम जर आवरलं साफसफाईचं तर बनवणार आहे, जर नाही आवरलं तर मग नाही तुमच्याशी शेअर करणार रेसिपी. फक्त काही टिप्स मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा आणि आवडल्यास लाईक करा. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील, जर काही चुका होत असतील तर मला अवश्य सजेशन देत जा, कारण की प्रत्येक व्यक्ती हा परफेक्ट नसतो. कारण की व्यक्तीच्या हातातून चुका एक बार दोन बार होत असतात, तिसऱ्यांदा त्यातून सुधारणा होत असतात. त्यामुळे एखादी गोष्ट चुकत असेल किंवा एखादा व्हिडिओ जर <clears throat> बनवायचा असेल एखाद्या कशावरती तर मला सजेशन देत जा पुढचा व्हिडिओ कशावर बनवायचा. आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करत जा.
आणि जर माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत नसतील तर चॅनलवर जर नाही आला तरीही चालेल, कारण की व्हिडिओ म्हणजे व्हिडिओवर येतात, पूर्ण व्हिडिओ पाहतात, परंतु एक लाईकसुद्धा करत नाहीत. कारण की एक व्हिडिओ जेव्हा आपण बनवतो त्यावेळेस एका व्हिडिओमागे खूप सारी मेहनत असते. त्यामुळं जर व्हिडिओ जर पहा पाहिला असेल, आवडला असेल तर लाईक करत जा, कमेंट बी करत जा. असं नाही की सगळ्याच गोष्टी आपण परफेक्ट बनवतो, काही चूक जर होत असेल तर अवश्य सांगत जा. दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी सुधारणा करण्याचा प्रयत्नही करेल. चला मग आता जे घरातले जे कामं होते मी पटापट आवरून घेतले. मुलांना सकाळी सोडलं, परत मुलांना घेऊन आले, घरातले कामं आवरले, सगळ्यांचे जेवणं ते सगळं झालं, सगळं घरातले कामं आवरून घेतले आणि म्हटलं निवांत आपण दुपारच्या पारी झोप न घेता आपली साफसफाई करून घेऊया. कारण की डीपमध्ये मी साफसफाई ही प्रत्येक महिन्यामध्ये करतच असते. तर कारण की आपली तर गणपती बाप्पा बी आले होते त्यावेळेस बी साफसफाई केलेली आहे. त्यानंतर म्हटलं आता नवरात्र पण येईल, दोन चार दिवस आलेले आहे, तर सर्वात आधी म्हटलं आपण साफसफाई करून घेऊया. त्यानिमित्ताने आपल्या घराची साफसफाई होते आणि घरामध्ये एकदम स्वच्छता जर ठेवली तर एकदम प्रसन्न असं वातावरण तयार राहतं आणि चांगलं वाटतं. आणि त्यामुळं मला सवय झाली साफसफाई केल्याच्या नंतर घरामध्ये एकदम प्रसन्न वाटतं, एकदम बोरिंग अजिबात होत नाही जर घर तुमचं क्लीन असेल तर. तर हे हॉलमधलं कपाट आहे आणि या कपाटामधलं पूर्ण सामान काढून त्यानंतर त्याची झाडलोट करून घ्यायची आहे. ओल्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे, थोडंसं चांगलं पिळून का ग्लास आहे तोही पुसून घ्यायचा आहे. आणि जे जे बिना कामाचं सामान आहे ते पण आपल्याला फेकून द्यायचं आहे आणि जे कामाचं आहे तेच ठेवायचं, आडगडीचं सामान आपल्याला आता ठेवायचं नाही. तर चला आपण आता हे कपाटही पूर्ण आवरून घ्यायचं आहे. आणि इकडं पहा माझा फॅन पण आता खराब झालेला आहे, एक महिन्यापूर्वी पुसवला होता, परंतु किचनच्या या यामुळं तेलकट होतो पहा, किचनची हवा इकडे येते त्यामुळं. तर हे फॅन बी पुसून घ्यायचं आहे. हे आईस्क्रीमच्या काडीपासून माझ्या मुलींनी बनवलेलं होतं पहा. तर ह्या बी चिपकून घ्यायच्यात, कारण की अर्ध अर्ध तुटल्यात आणि अर्ध्या राहिल्यात, त्यामुळं फेविकॉल काहीतरी आणून ते चिपकून घ्यावं लागणार आहे, कारण की मस्त आहेत, त्याला कलर ते दिलेला आहे त्यामुळे एकदम छान दिसतं. तर हे तुटलेलं आहे तर याला चिपकून घ्यावं लागेल फेविकॉल आणि ते आणून.
घर स्वच्छ ठेवण्यासाठी दैनंदिन स्वच्छतेच्या सवयी लावणं, जसे की रोज धूळ झटकणं, कचरा योग्य ठिकाणी टाकणं आणि नाश्ता झाल्याच्यानंतर स्वयंपाकघरही साफ करणं. स्वच्छताची दिनचर्या तयार करून अडगळीच्या वस्तू वेळोवेळी काढून टाकणं म्हणजे घर अधिक प्रभावीपणे स्वच्छ ठेवू शकतात.
तर गणपतीच्या टायमालाही आपण आता क्लिनिंग पूर्ण केलेली होती, परंतु आता नवरात्र बी आलेली आहे आणि नवरात्राचा हा उत्सव खूप मोठा असतो आणि देवी माता आपल्या घरामध्ये नकळत का होईना येत असते. त्यामुळं म्हटलं आपण आता पूर्ण ही क्लिनिंग करून घेऊया. एकाच दिवशी मी पूर्ण करणार नाही, फक्त आज हॉलची करणार आहे आणि उद्या किचनची. टप्प्याटप्प्याने जर केलं तर व्यवस्थित साफसफाई होते आणि साफसफाई करण्याची खूप मला सवय लागलेली आहे. त्यामुळं म्हटलं आपण आता दसराही आलेला आहे, वर्षातून एकदा सण येतो, तर आपण पूर्ण ही क्लिनिंग करून घेऊया. तर सर्व खिडक्यांचेही पडदे आता मी काढून घेत आहे. पडदे काही जास्त मळलेले नाही, परंतु त्यावरती डस्ट बसलेला असतो, त्यामुळं म्हटलं पाण्यातून काढून घेऊया, म्हणजे एकदम फ्रेश वाटतं. आणि अशा पद्धतीने जर आपण साफसफाई जर केली तर घरामध्ये एकदम पॉझिटिव्ह एनर्जी राहते आणि घरामध्ये बिलकुलही उदास लागत नाही. तर अशा पद्धतीने मी प्रत्येक महिन्यामध्ये म्हणजे क्लिनिंग करतच असते. तर पहा, हा पडदा बी आपण इथला काढून घेतलेला आहे, तोही म्हटलं आपण पाण्यातून काढून घेऊया. तर पहा, हे पूर्ण कपडे मी आता पडदे, त्यानंतर सोफ्याचे कव्हर हे सर्व आता मी धुवून घेणार आहे. तर सर्वात आधी म्हटलं आपण आता निरम्यामध्ये घालून ठेवूया, म्हणजे कसं एक दीड घंटा पाण्यामध्ये आणि निरम्यामध्ये जर पडदे आणि हे कव्हर जर भिजून ठेवले, पडदे आणि कव्हर चांगल्या प्रकारे निघतात. तर इकडं पहा, बकेट तर माझ्याकडून फुल भरली, तर यामधलं पाणी त्यामध्ये ओतूया आणि त्यानंतर मग कपडे भिजायला घालूया, म्हणजे एक घंट्यामध्ये चांगल्या प्रकारे भिजतात आणि धुवायलाही जास्त वेळ लागत नाही. तर पहा, तर म्हटलं आपल्याला हॉलची साफसफाई करूपर्यंत हे कपडे चांगल्या प्रकारे भिजले जातील.
प्रत्येक व्यक्तीला मेडिसिन लागायला लागलेलं आहे. तर पहा, एवढं सारं मेडिसिन आहे आणि यामधलं जे जे कामाचं नाही ते आपण काढून टाकणार आहोत त्याची डेट पाहून, आणि जे ओळखीचे औषध आहेत तेवढेच ठेवणार आहोत, कारण की प्रत्येक वेळेस आणल्याच्या नंतर सर्व औषधं काय खाल्ले जात नाहीत, त्यामुळं मग एवढे सारे जमा झालेले आहेत आणि ज्याची डेट खतम झालेली आहे त्या आपण फेकून देणार आहोत आणि जे जे कवर आहेत संपलेले तेही आपण कैचीने कट करणार आहोत. तर पहा, एवढे सारे औषधं जमा झालेले आहेत. तर आपण आता यातले आपण सगळे जे कामाचे आहेत तेवढेच हे करू ठेवूया आणि जे कामाचे नाही ते फेकून देऊया.
आपल्या आयुष्यातील चटकदार खाणे काढून जर टाकले तर आपण आजारी बिलकुलही पडणार नाही, परंतु आपल्याला माहीत असूनही आपण चटकदार खाण्याचा प्रयत्न करतो. परंतु अशी ही एक जादूची गोळी तयार केली जी घेतली की ती दिवसभरामध्ये आपल्याला लागणारी ऊर्जा, जीवनसत्व आणि उष्मांक मिळणारे आहे. तर काय होईल, सगळं मिळून जीवन निरस्तर होईल. मग काय कसं काय करायचं, किती खावं, किती खाल्लं पाहिजे, चटकदार जेवण केलं पाहिजे की नाही केलं पाहिजे. तर या कपाटामध्ये भरपूर सारे पुस्तकं आहेत देवाचे. तर त्यातले आपण आता पूर्ण म्हणजे जे आपण वाचतो नेहमीच ते आपण आता वरतीच ठेवणार आहोत.
तर माझे रेसिपी बनवायचे जे काचेचे भांडे आहेत तेही आता मी घासून घेते, कारण की ऑइली ऑइली झालेले आहेत आणि चांगलं चार पाच महिने झाले घासून घेतलेले नाही, तर चांगल्या प्रकारे क्लीन करून घेते आणि ऐन वेळेस लागतात. मग रेसिपी काही जर बनवायचं म्हटलं तर मग क्लीन करून जर ठेवलं तर नुसतं पाण्याने जरी धुतलं तरी चालतं. तर चला आपण आता हे घासून घेते. तर इकडं भरपूर सारे पुस्तकं आहेत, काही देवाचे आहेत, काही बिना कामाचे आहेत, तेही मी टाकून देणार आहे. आणि इकडं बारकाले काही सामान आहे, जे कामाचं आहे तेवढंच ठेवणार आहे, जे आडगळीचं आहे ते नाही ठेवणार, कारण की घरामध्ये एकदम गर्दी होते आणि मग एकदम गर्दी झाल्यानंतर काही समजत नाही कोणती वस्तू ठेवावी आणि कोणती फेकून द्यावी. त्यामुळं असं एक एक धुंडून सगळं मी, मी व्यवस्थित जे कामाचं आहे तेवढेच ठेवणार आहे. तर मी हे लिक्विड टाकलेलं आहे आणि हे कशाचं आहे ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा, कारण की याने पूर्ण तेलकट डाग निघतात पहा.
तर हे तेलकट पूर्ण घासून घेतलेलं आहे आणि ओल्या कपड्याने पुसून घेतलं पहा, एकदम क्लीन झालेलं आहे. आणि हे कपाटाचे बाहेरचे जे दरवाजे आहेत ते पण काळे झालेले आहेत पहा जागजागी. तर अशा पद्धतीने मी घासून आणि ओला कपडा घेऊन तो पुसून घेणार आहे, म्हणजे फर्निचरही खराब होणार नाही आणि जे डाग पडलेले आहे ते पूर्णपणे क्लीन होतील. आणि इथली काच पण आहे ते काच बी आपण आता क्लीन करून घ्यायचे आहे. इथले कप्पे आतमधलेही क्लीन करून घ्यायचे आहे आणि थोडासा ओला कपडा करून लगेच पुसून घ्यायचा आहे. तर हे खाचामध्ये पाहू शकता तुम्ही यामध्ये किती धूळ बसलेली आहे आणि ही झाडल्याने काय निघत नाही, त्यामुळं मी काय केलं, घासणी पाण्यामध्ये ओली केली आणि त्यानंतर या खाचीमधलं जी धूळ आहे ती अशा पद्धतीने काढलेली आहे. तर एकदम सोपी पद्धत आहे. दोन तीन वेळेस ओला हे कपड्याने किंवा घासणीने हे केलं की लगेच त्या खाचीमधले जी धूळ असते ती पूर्णपणे निघून जाते. घर स्वच्छ करायचं असो किंवा एखाद्या ऑफिसचा बाहेरचा परिसर स्वच्छ करायचा असो, स्वच्छता संबंधित अनेक वस्तू उपलब्ध असतात बाजारामध्ये, परंतु तुम्हाला घरच्या घरी कमी खर्चामध्ये असलेल्या वस्तूपासून स्वच्छता केली तर घर अधिक स्वच्छ दिसते. परंतु घरगुती वापरासाठी वस्तूचा जर तुम्ही वापर जर केला तर कमी खर्चामध्ये आणि कमी वेळामध्ये आपले घर एकदम क्लीन होईल, आपल्या आरोग्यासाठीही एकदम फायदेशीर राहील. त्यामुळं अशा पद्धतीने जर आपण डीपमध्ये साफसफाई जर केली तर घरामध्ये एकदम पॉझिटिव्ह एनर्जी राहील. तर पहा, मी हा सोफा पूर्णपणे मी ओला कपडा करून तो पूर्ण पुसून घेतलेला आहे, कारण की जागोजागी धूळ बसलेली आहे. नेहमी आपण काय पुशीत बसत नाही, त्यामुळं म्हटलं आपण सर्व या सोफ्यावरचे कव्हर, उशा ते सगळं काढून घेतलं आणि त्यानंतर मी अशा पद्धतीने पुसून घेतलेलं आहे. तर पहा, आपल्या स्टाईलवरती असे काळ्या प प्रकारचे डाग पडलेले आहेत, त्यामुळं म्हटलं आपण आता हे क्लीन करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकतात हे डाग पूर्णपणे निघतात की नाही. तर मी हे घासणीने घासून घेतल्याच्या नंतर मी तुम्हाला ओल्या कपड्याने पुसून दाखवते हे पूर्णपणे क्लीन झालं की नाही. तर पाहू शकतात. तर अशा पद्धतीने ही डाग काढण्याची सोपी पद्धत आहे. त्यानंतर आपण जे वरून भिंती पूर्ण झाडून घेतलेल्या आहे तर त्याची पूर्ण धूळ आता खाली पडलेली आहे. तर झाडूने पूर्णपणे मी आता हॉल झाडून घेते आणि झाडून घेतल्याच्या नंतर आपल्याला पूर्ण सोफे साईडला ओढून घ्यायचे आहेत. जसे पहिले लावलेले होते तसेच आपण आता व्यवस्थित सोफे लावून घेऊया. सोफ्याच्या पाठीमागचंही झाडून घेतलेलं आहे, भिंतही पूर्ण झाडून घेतलेली आहे. तर पहा, अशा पद्धतीने पूर्ण सामान काढून मी पूर्ण झटकून झाडून घेतलेलं आहे. तर आता पूर्ण हॉल आपल्याला झाडल्याच्या नंतर पूर्णपणे आपल्याला पुसून घ्यायचं आहे. तर माझं आता इथे झाडायचं चालू आहे आणि एक हॉल नुसता झाडायला झटकायला भिंत म्हणजे पूर्णपणे झाडून झाडायला त्याला नक्की माझे दोन तीन घंटे गेलेले आहेत. दिसायला थोडं दिसतं, परंतु एकदा करायला घेतलं तर बराच वेळ लागतो. तर आता मी पूर्ण हॉल झाडून घेते आणि हॉल झाडायच्या नंतर घर पूर्णपणे पुसून घेते. त्यानंतर जे हॉलमध्येच एक कप्पा आहे त्या कप्प्यामध्ये चप्पल ठेवली जाते. डेली यूजच्या नाही त्या, कधीतरी घालायच्या आहे, त्यामुळं म्हटलं हा कप्पाही पूर्णपणे आपण झाडून घेऊया. जास्त काय धूळ नाही, परंतु म्हटलं आपण क्लिनिंगला तर घेतलेलंच आहे, तर पूर्णपणे आपण आता झाडून झटकून जर व्यवस्थित जर ठेवलं तर चांगलं वाटतं. त्यामुळं म्हटलं आपण आता हे पूर्ण झटकून ठेवूया. तर अशा पद्धतीने पूर्ण आता झटकून ठेवून द्यायचं चालू आहे. तर घर पुसून घेण्यासाठी मी पाण्यामध्ये गोमूत्र, त्यानंतर फिनॅल आणि गंगाजल टाकत असते. गंगाजल टाकल्याच्या नंतर आपलं घर एकदम पवित्र होतं. त्यानंतर आपण गोमूत्र जे टाकलेलं आहे त्यामुळं आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी बाहेर निघून जाते.
आणि फिनाईल टाकल्याच्या नंतर जर आपल्या घरामध्ये जर मच्छर असेल ते चांगल्या प्रकारे मरले जातील. त्यानंतर येथे मी फॅन पुसायला घेतलेला आहे आणि फॅन पुसून झाल्याच्या नंतर माझे पूर्ण साफसफाई घराची झालेली आहे.
आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.